नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय पावसाळा स्पेशल घोसाळ्याची भजी. कमी साहित्यात पटकन होतात, चवीला खूप छान लागतात. त्यासाठी मी इथे एक घोसाळं घेतला आहे. काही ठिकाणी याला गिलके पण म्हणतात, अजूनही काय नाव असू शकतं, पण पौष्टिक असतं. ह्याची भाजीसुद्धा छान होते. कापायच्या आधीच माझ्या हातातून हे तुटलं, हरकत नाही. वरचेवर घोसाळ्याची साल काढून घेते. घोसाळं खूप जास्त कोवळं असेल तर साल नाही काढली तरी चालेल. सोलून झालंय, आता ह्याचे काप करूया. जर तुमच्याकडे एकदम छोट्या छोट्या आकाराची घोसाळी असतील तर मोठे काप दिसण्यासाठी काय करायचं बघा, सरळ न कापता थोडंसं तिरपं कापायचं ह्या पद्धतीने, म्हणजे भजी आकाराने थोडीशी मोठी होतात. गोल पण कापू शकता, खूप जास्त पातळ न करता मी जरा जाडसरच ठेवलेत, कारण मला भजींसाठी घोसाळ्याचे जरा जाडसर काप आवडतात. बटाटा भजीप्रमाणे एकदम पातळ काप केले तर त्यावर बेसन राहतच नाही, त्यामुळे घोसाळ्याची भजी करताना काप खूप जास्त नाही पण थोडेसे जाडसरच ठेवायचे. भजीचं बॅटर बनवूया. त्यासाठी भांड्यात एक मोठी वाटी भरून बेसन घेतलंय. यात घालूया फक्त 1 चमचा तांदळाचं पीठ आणि चिमूटभर हळद. थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घेते. आधीच खूप जास्त पाणी घालू नका, चमच्यापेक्षा हातानेच हे व्यवस्थित मिक्स होतं. बेसनची कुठे गुठळी झाली असेल तर हाताने फोडून घ्यायचे. 2 मिनटं व्यवस्थित फेटून घेते. थोडंसं जाडसरच ठेवलं आहे, कारण नंतर ह्यात कोथिंबीर, घोसाळं वगैरे घातल्यावर थोडंसं अजून सैल होईलच. बेसन 2-3 मिनटं भिजत ठेवते. तोपर्यंत मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया 4-5 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि पाव चमचा जिरे. हवं तर पाव चमचा ओवा पण घालू शकता. पाणी न घालता मिक्सरला हे बारीक करून घेतलंय. बेसनमध्ये घालूया 2 चिमूटभर हिंग आणि हे मिक्सरला लावलेलं लसूण मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशीच घालायची आणि चवीनुसार मीठ. आता शेवटी तेल तापायला ठेवलं की मग ह्यात घालूया चिमूटभर खायचा सोडा, म्हणजे भजी छान टम्म फुगतील. वरून 2-3 थेंब पाणी घालूया. पुन्हा मिक्स करून घेते. बेसन खूप घट्टही नको आणि खूप जास्त पातळही नको, असं जरा मध्यम ठेवलं की भजी छान होतात. घोसाळ्याचे काप ह्यात घातल्यावर असं ह्यावर जरा कोटिंग आलं पाहिजे. तेल तापलंय का बघूया. हे पटकन वर आलं पण करपलं नाही, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालंय. गरम तेलात भजी सोडून घेऊया. जास्तीचं बेसन असं काढून घ्यायचं.
चिमूटभर खायचा सोडा घातल्याने भजी छान फुगतात, पण सोडा अगदीच कोणाला चालत नसेल तर त्यांनी सोडा न घालता बेसनमध्ये एक चमचाभर कडकडीत गरम तेल घातलं तरी चालेल. मध्यम आचेवर अलटीपलटी करून भजी तळून घेते. ह्यात जे आपण लसूण मिरची जिरं वाटून घातलंय त्याने भजी छान चवदार बनतात, पण कोणाला तिखट आवडत नसेल तर मिरची नाही घातली तरी चालेल. भजीसोबत तळलेली मिरची छान लागते, तर मिरचीला मध्ये काप देऊन भजीसोबतच गरम तेलात तळून घेते. गरमागरम घोसाळ्याची टेस्टी भजी तयार. नक्की बनवून बघा, आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत.